मी जेव्हा कलेक्टर ऑफिस समोरून जात होतो तर आकाशवाणी चौकातल्या सिग्नलवर माझी गाडी थांबली आणि 10-12 युवक धावत धावत माझ्या गाडीजवळ आलेत. मला वाटलं असं काय घडलं. ते म्हणाले की साहेब ते होर्डिंग बघा, त्यामध्ये असं असं झालेलं आहे. तर मी त्या ठिकाणी गेलो आणि बघितलं तर मी एकदम मला धक्का बसला की राष्ट्रीय ध्वज, आमचा तिरंगा ध्वज, त्यावर असलेलं अशोक चक्राचं मानचिन्ह, त्यावर झाडू दाखवण्यात आला. एक प्रकारे देशाच्या गौरवशाली परंपरेला धक्का देत असताना राष्ट्रीय मानचिन्हाचा अपमान करणं हे राज्य देशाच्या संविधानाच्या दृष्टिकोनातनं देशद्रोह ठरतो, राष्ट्रद्रोह ठरतो. तर अशा वेळेला त्याच्यावर कारवाई होणार काय? मी जवळच्याच पोलीस स्टेशनमध्ये तक्रारही केली, FIR नोंदविला, चौकशी सुरू आहे, ती होर्डिंग जप्त करण्यात आलं, पण पोलीस खातं त्यावर कारवाई करणार आहे का, हा त्यात मूळ प्रश्न आहे. कारण हा प्रश्न संविधानाशी संबंधित आहे, देशाच्या एकात्मतेशी संबंधित आहे, देशाच्या एकतेशी संबंधित आहे, देशाचा सन्मानाचा विषय आहे. कारण अशोक चक्र हे मानचिन्ह आहे, त्याच्याशी अनेक लोकांच्या भावना जोडलेल्या आहेत. तर त्यावर केंद्रीय गृहमंत्री ही योग्य ती कारवाई करतील का किंवा त्याच्यावर चर्चा करतील का?